मी मुख्यमंत्री असतो तर नांदेडला मंत्रीपद देण्याबाबत मी विचार केला असता पण मी मुख्यमंत्री नाही त्यामुळे सांगता येत नाही अशी प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली एक प्रकारे या प्रतिक्रियेद्वारे अशोक चव्हाण यांनी नांदेडला एकही मंत्रीपद मिळाले नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली नांदेड जिल्ह्याला एकही मंत्रीपद मिळाले नाही पुढील अडीच वर्षानंतर तरी नांदेडला मंत्रिपद मिळेल का असा प्रश्न अशोक चव्हाण यांना विचारला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली पहिले अडीच वर्ष आणि त्यानंतर अडीच वर्ष इतरांना मंत्रीपद असे दिसत असल्याने महाराष्ट्राला बॅलेन्स टीम फडणवीस यांच्या ने नेतृत्वात मिळेल याचा आनंद असल्याचे अशोक चव्हाण म्हणाले महाराष्ट्रामध्ये स्थिर सरकार स्थापन आहे निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रातला आता मंत्रिमंडळात विस्तार उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने विस्तार केला आहे सर्व समावेशक झालेलं आहे सर्व एक बॅलन्स मेंटेन करून हे मंत्रिमंडळ झालेलं आहे आणि मला वाटतं की पहिल्या रोटेशन अडीच वर्ष काही लोकांना मग अडीच वर्षांत इतरांना असं एक जनरल चर्चा दिसते मला त्यामुळे मला आनंद की एक बॅलन्स टीम महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या उप नेतृत्वाखाली अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघे मिळून चांगलं काम करतील आणि महाराष्ट्राच्या उंचावलेल्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा निश्चितचा फायदा होईल ठीक आहे मंत्रिमंडळ बऱ्याचशा वेळेस कर म्हणजे आता याच परभणीला मिळाली बीडला संधी मिळाली त्यामुळे आम्हाला त्याचाही आनंद आहे मराठवाडा म्हटल्यानंतर इतरही जिल्ह्यांना संधी मिळणं आवश्यक होती नांदेडला भविष्यात कधी कधी मिळेलच अडीच वर्षानंतर मी मी मि मुख्यमंत्री असतो तर मी विचार केला असता पण मी नाही असल्यामुळे सांगता येत नाही <laughs>